KNH News 24.
Kakadwadi, Sangamner येथील श्री महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 8 मार्च 2025 रोजी रात्री श्री महालक्ष्मी माता मंदिर, काकडवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्याने मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीचे टोपामधील सोन्याचे पान, मोतींचे गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने 24,94,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले आहे. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन गु. र. नम. 116/2025 BNS 331 4 305 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्वतः घटनाठिकाणी भेट देऊन मंदिर चोरीचे गुन्ह्याचे गांभीर्य व ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन लागलीच पोनी श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. पथकाने गुन्ह्याचे तपासात घटनाठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना दिनांक 13 मार्च 2025 रोजी सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर याने त्याचे साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने बातमीदारामार्फत सुयोग अशोक दवंगे याची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलिक याचे मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळे रंगाची फोक्सवॅगन कंपनीची पोलो कार MH 04 HF 1661 मधून संगमनेर येथून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने तात्काळ लोणी ते कोल्हार जाणारे रोडवरील सापळा रचून थांबलेले असताना संशयित कार मिळून आल्याने तीस थांबवून रोडचे बाजूला घेत असताना कारमधून तीन इसम पळून जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारांनी त्याचा पाठलाग करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव 1 सुयोग अशोक दवंगे, वय 21, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. 2 संदीप किसन साबळे, वय 23, राहणार पाचपट्टावाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. 3 संदीप निवृत्ती गोडे, वय 23, राहणार सोमठाणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. 4 अनिकेत अनिल कदम, वय 21, राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. 5 दीपक विलास पाटेकर, वय 24, राहणार टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. 6 सचिन दामोदर मंडलिक, वय 29, राहणार संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपी सुयोग अशोक दवंगे याचेकडे गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने वर नमूद.
क्र. 2 ते 5 याचेसह दिनांक 8 मार्च 2025 रोजी रात्री व दिनांक 9 मार्च 2025 रोजी पहाटे काकडवाडी, ता. संगमनेर येथील महालक्ष्मी मंदिरात चोरी केली. तसेच आणखी कोठे गुन्हे केले आहेत काय याबाबत विचारपूस केली असता त्याने दिनांक 6 मार्च 2025 रोजी रात्री कुंदेवाडी, ता. सिन्नर, जी. नाशिक येथील बालाजी मंदिर व सिन्नर येथील पुणे ते नाशिक रोडवरील वज्रेश्वरी मंदिरात चोरी केल्याची माहिती सांगितली व चोरी केलेला मुद्देमाल हा सचिन दामोदर मंडलिक याचे मध्यस्थीने विक्री करण्यासाठी जात असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हे करीत आहेत. ताब्यातील आरोपितांनी नाशिक येथे केलेल्या मंदिर चोरीबाबत पडताळणी करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर, माननीय श्री कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी, संगमनेर उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. Bureau report, KNH news 24.
Sangamner तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण 25 लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासा सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.